Mantha तालुक्यातील केंदळी येथे जोरदार झालेल्या पावसामुळे संपूर्ण शेत हे जलमय झाले. अनेक शेतकऱ्यांनी नुकतीच कापूस, सोयाबीन या पिकाची लागवड केली होती, परंतु जोरदार झालेल्या पावसाने शेतातील बियाण्यासह माती वाहून गेली. शेतातील झाडे पोले पडले, तसेच काही शेतकऱ्यांचे नर्सरी शेड देखील उडून गेले. याच पार्श्वभूमीवर तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केंदळी येथील शेतकऱ्यांनी mantha येथील तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिली. तसेच माजी मंत्री तथा आमदार बबनराव लोणीकर यांनी ताबडतोब पंचनामे करून केंदळी गावाला लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी तहसीलदार सोनाली जोंधळे यांना सांगितले. यावेळी माननीय नगर अध्यक्ष कैलास बापू बोराडे, अशोक नाना वायाळ, रामेश्वर भाऊ भोसले, अशोक घारे, प्रल्हाद सिरसाट, आकाश घारे, किशोर घारे, संतोष खांडेभराड, दत्ता पडोळ, शरद घारे व केंदळी गावातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, mantha, जिल्हा जालना.
केंदळी गावचा शेतकरी अल्पभूधारक शेतकरी असून माझं कमीत कमी सहा ते सात लाख रुपये नुकसान होऊन तरी पण यांनी माझी नुकसान भरपाई लवकरात लवकर सरकारने द्यावा
ही विनंती.
ही विनंती.
नाव सांगा.
माझं नाव अशोक धोंडीबा घारे, गाव केंदळी, तालुका mantha, जिल्हा जालना.
गाव.